व्यवसायातील क्षुल्लक कारणावरून परभणीमध्ये दोन जणांमध्ये वाद झाला आणि हा वाद विकोपाला जात एकाने दुसऱ्याची हत्या केली आहे. मैताच्या वडिलांना 2,05,000 रुपये उसने दिले होते. त्याचबरोबर मैतासोबत पार्टनरशिपमध्ये ट्रॅक्टरही घेतलं होतं. दोघेजण मिळून व्यवसाय करत असतानाच वडिलांना दिलेल्या उश्ण्या पैशावरून दोघांमध्ये वाद झाला. वादाचं रूपांतर खुनात झालंय. मैताचं नाव हुसेन उर्फ अल्ताफ अकबर शेख असं आहे, तर आरोपीचं नाव शेख उमर शेख रसूल असं आहे. 16 जानेवारी रोजी परभणीच्या पारवा शिवारामध्ये एक मानवी सांगाडा असल्याची बातमी पोलिसांच्या हाती लागली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदरील सांगाडा व परिस्थितीची पाहणी केली. या दरम्यान खून घातपात दिसून येत असल्याने पोलीस अधीक्षक रंगसुधा आर यांनी तात्काळ आरोपीचा शोध आणि मानवी सांगाड्याची ओळख पटवण्यासाठी पोलिसांची 3 पथके तैनात केली. त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना सदरील गुन्हा आरोपी शेख उमर शेख रसूल यांनी केला असल्याची खात्रीलायक बातमी पोलिसांना कळाली. तसेच हा मानवी सांगाडा परभणीच्या पेडगाव येथील रहिवासी हुसेन उर्फ अल्ताफ अकबर शेख यांचा असल्याचं देखील निष्पन्न झालं. आरोपी शेख उमर शेख रसूल यास पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने हा गुन्हा केल्याचं सांगितलंय. 2,05,000 रुपये उसने दिले होते. उसने दिलेले पैसे परत मिळत नव्हते आणि त्यामुळेच दोघांमध्ये भांडण झालं. यातून शेख उमर शेख रसूल ने हसन उर्फ अल्ताफ अकबर शेख याची हत्या केली.